परत एक पकडलाय. हे बघा, गळ पूर्ण त्याचे असे अडकले. हे बघा,
थांब थांब, हात नको लावू, नेक्स्ट येईल.
बघा कसं अडकलाय, खतरनाक असे गळ भरले त्याला. बघा,
पळालो बा, पळालो बस. गळ कशी भरेल ती.
आली बॅटरी संपली बघ मोबाईलची. तर मित्रांनो बघा, पोहून आम्ही तिकडे चाललोय मासे पकडण्यासाठी. तर हे बघा, मामन ते पण आहे टुपावर, एवढं पाणी इथं. हे बघा, सकाळची वेळ आहे मित्रांनो, 7-7:30 वाजले असतील. 7-7:30 वाजता आम्ही चाललोय मळ पकडण्यासाठी आतमध्ये इथं.
ताण नको मारू, ताण नको मारू, थोडा हळूहळू करत.
हो मित्रांनो, सकाळी 7 वाजता आलो होतो, आता 10 वाजले. 10 वाजता एकच मासा सापडलाय. हे बघा, एक पावशेराचा मासा असेल हा. आपण याला सोडून दिला असतं, पण आमच्याकडं पहिली शिकार सोडत नाहीये, त्यामुळे आपण याला ठेवणार आहे. एक पावशेराचा असेल हा मासा. हे बघा,
अरे अरे, कुठं जात तू?
जोरात गेलो
सुटलं तर माहिती गेलो, आता निघालो आता आपण.
तो बुवाच्यात पार गळ घुसून गेले. थांबा, त्याने दोरीला पिळा मारलाय.
पूर्ण पिळून राहिलं तो.
बेकार केली दोरी त्याने.
तर मित्रांनो बघा, हे बघा, त्याच्या गळ आतमध्ये घुसले पार.
हा, परत एक पकडलंय मित्रांनो. हे बघा, पाण्यात जास्त लांब लांब पाणी इकडे जास्त खोल आहे ना, त्यामुळे इकडे जाता येत नाही. मामा टोपावर धरताय बघा.
थांब, आपण इकडेच थांब.
चांगलं मोठं पण तोंड नाही टाकतो, तोंड नाही टाकतो. पहिले मोठं नाही.
हे बघा मित्रांनो, परत एक पकडलाय. हे बघा, गळ पूर्ण त्याचे असे अडकले. हे बघा,
थांब थांब, हात नको लावू. नेक्स्ट टाइम येईल.
बघा कसं अडकलाय, खतरनाक असे गळ भरले त्याला. बघा,
पळालो बा, पळालो बस. गळ कशी झालेली ती बाप.
आली बॅटरी संपली बघ मोबाईलची, बॅटरी संपली.
सारखं बोट घालत राहतो.
व्हिडिओला लय संपत आला. नाही निघायची लवकर, चांगले गुतेले ना. हे बघा कसं बेडूक कसा खाल्लाय त्याने.
निघाला.
पळू मशी, पळू पळू. हे बघा, दोन पकडले.
काटे.